शहादा ते धडगाव रस्त्यावरील खड्डे बुजवा, बिरसा फायटर्स आक्रमक, 7 जूनला घंटानाद आंदोलन. शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूरपर्यंतचा खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय, शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दिनांक 16 मे 2024 रोजी बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला होते. तरीही सदर मार्गावरील रस्ता हा खड्डेमयच आहे, ना दुरुस्त आहे. शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूरपर्यंतचा 8 किलोमीटरचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला आहे. या मुख्य रस्त्यावरून शहादा ते धडगाव येथे जाणारी ST दररोज जात असते. हा रस्ता मुख्य असल्यामुळे प्रवासी याच मार्गाचा वापर करतात. परंतु हा रस्ता अनेक वर्षांपासून खूप खड्डेमय आहे. मोठे मोठे खड्डे या रस्त्यावर झाले आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे 10 मिनिटाच्या प्रवासाला 30 ते 45 मिनिटे लागतात. रस्त्यावरून वाहने जाताना भयंकर मातीची धूळ उडून प्रवाशांना त्रास होत आहेत. खड्डेमय रस्त्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना गंभीर दुखापत होत आहे. प्रवाशांना लाज वाटेल असा भंगार रस्ता झाला आहे. काही ठिकाणी या मार्गावर रस्त्याचे काम चालू आहे, परंतु तेही मंद गतीने काम सुरू आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना रोज भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. वाहने भंगार होत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. शहादा ते धडगाव मुख्य मार्गावरील आवगे ते रामपूर रस्त्यात तात्काळ दुरुस्त करण्यात यावा या मागणीसाठी बिरसा फायटर संघटनेकडून दिनांक 6 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता म्हसावद ते आमोदे रस्त्यावरील खड्ड्यांसमोरच घंटानाद आंदोलन केला जाणार आहे. निवेदन शहाद्याचे तहसीलदार यांना देण्यात आले होते. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, विभागीय सचिव किशोर ठाकरे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष करण सुडे, जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, वडगाव गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जलिंदर पावरा, अरुण पावरा, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.